लोकनेते श्री तानाजीराव बनकर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा. लोकनेते श्री तानाजीराव बनकर यांचे 70व्या वाढदिवसानिमित्तानं श्री तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेमार्फत शिरवाडे वणी इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील 200 विद्यार्थ्यांना रेनकोट व टिफिन बॉक्स वाटप करण्यात आले. शिरवाडे वणी गाव म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य कुसुमाग्रजांचे गाव. या कार्यक्रमात शिरवाडे वणीचे सरपंच दिलीप खैरे, उपसरपंच श्याम बर्डे, माजी सरपंच शरद भाऊ काळे, किशोर निफाडे, संतोष शिंदे, प्रतिमा गांगुर्डे, श्याम गायकवाड, प्रमिला जोशी, अजय भाऊ गवळी, सचिन बनकर, अजय गायकवाड, स्मित शहा, आशिष शहा, योगेश घोडके, संजय बुटे, अनिल हेकरे, मनोज शिंदे, दीपक बनकर, कैलास लोणे, बंटी कहाणे, प्रकाश दुधाळे, गोविंद कुशारे, वैभव वाघ, बाळा जाधव, संजू बनकर, निवृत्ती जाधव, विनायक जाधव, संदीप आहेर, शेखर साळुंके, मनोज शिंदे, गोकुळ दरगुडे, राहुल गीते, संजय बनकर, निवृत्ती जाधव, पृथ्वी बनकर, कार्तिक बनकर, संतोष गलबले, प्रकाश गायकवाड, महेश फुगट, संदीप अहेर आदी मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन व कवी कुसुमाग्रज यांचे प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. ॲडव्होकेट गीतेश बनकर, अजय गायकवाड, अजय गवळी, स्मित शहा, शरदभाऊ काळे, मुख्याध्यापक ढबाळे सर, पगार मॅडम, अनिल हेकरे, प्रकाश दुधाळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथं वाढदिवस निमित्तानं वृक्षारोपण करण्यात आले. सर्व उपस्थित मुलामुलींना चॉकलेट, बिस्किट, रेनकोट आणि टिफिन बॉक्स अशा वस्तू देण्यात आल्या. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत दप्तर, बॅग वाटप. पिंपळगाव बसवंत इथं गोरगरीब व गरजू महिलांना मोफत ब्लँकेट वाटप. पिंपळगाव बसवंत इथं भव्य चित्रकला स्पर्धा परीक्षा. पिंपळगाव बसवंत येथील ज्येष्ठ नागरिक संघाला खुर्च्या व भिंतीवरचे घड्याळ वाटप. कोरोना काळात पिंपळगाव येथील गरजू परिवारांना अन्नधान्य वाटप. पिंपळस रामचे शालेय विद्यार्थ्यांना मोफत ओळखपत्र, स्कूल बॅग, वह्या, पुस्तके, शालेय साहित्य वाटप हे आणि असे अनेक उपक्रम सेवाभावी संस्थेमार्फत नेहमीच राबवले जातात. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष गीतेश बनकर, गौरव बनकर, स्मित शहा, प्रकाश दुधाळे, सर्व संचालक मंडळ यांनी परिश्रम घेतले. या कार्यशील लोकनेत्याला NEWS POINT मराठीतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.